दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी वेल्हा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर तेहत्तर दोन हजार चोवीस, कलम एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकाण्णव दोन या कलमाखाली, भारतीय न्यायसंहिताच्या कलमाखाली मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये जे आरोपी होते, पाच आरोपी अनोळखी होते आणि पोलिसासाठी हा चॅलेंज होता की हा गुन्हा कसे उघडकीस आणायचे. तर थोडक्यात जे हकीकत आहे घटनाची, त्यामध्ये एक पानशेत या ठिकाणचा राहणारा स्थानिक नागरिक तो बाजार गेला होता. त्याचवेळी नरे आणि आजूबाजूचे काही एरियाचे काही लोक, ते यंगस्टर होते, ते पर्यटक म्हणून फिरण्यासाठी आले होते. हे जे पानशेत एरिया आहे त्यामध्ये संध्याकाळी साडेसहा सात वाजताचे सुमारास ते एक पान शॉपच्या समोर आले. तो जो स्थानिक नागरिक होता त्याच्याबरोबर त्याचा काही हिटेड आर्ग्युमेंट झाला एक पान टपरीच्या समोर. हिटेड आर्ग्युमेंट मध्ये त्याची फिजिकल ऑल्टरकेशन झाली आणि फिजिकल ऑल्टरकेशनचे दरम्यान हे जे अक्युज्ड आहे, आरोपी आहे, त्यांनी जो मयत आहे, मयताचे पोटावर हाताने आणि लाताने मारहाण केली. त्यावेळी तो घरी गेला आणि त्याला पोटात ज्यावेळी पेन सुरू झाली तर तो हॉस्पिटलला गेला, इंटरनल ब्लिडिंग रिपोर्ट झाली आणि तो मयत झाला. आणि याचा आमची जे पोलीस स्टेशन, वेल्हा पोलीस स्टेशनची टीम, विशेष करून एल सी बीची जे टीम आहे, ते दोघा टीम्सने एकत्र मिळून दोन तीन वेगवेगळ्या टीम्स तयार केल्या. त्यामध्ये C C T C C T V तपास पथक, C D R, dump data collection आणि अनालिसिस टीम तयार केली. त्याचबरोबर गोपनीय माहिती काढणे, त्याचबरोबर रेकॉर्डवरचे जे क्रिमिनल आहे त्याचा तपास करणे, त्याचे मोडस ऑपरेंडाय चेक करणे, असे तीन चार वेगवेगळ्या टीम्सने ते जे आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्या ठिकाणचे, ते हवेलीचे S D P O Sunil Pujariji आणि ॲडिशनल एस पी रमेश चोपड़े साहेब, ये खुद घटनास्थल पे गए, इन्हें घटनास्थल की पाहणी की और उसके बाद टीम्स को एड्रेस किया और टीम्स को फील्ड में भेजा. अँड हे सर्व करताना चोवीस तासाचे आत चोवीस तासाचे आत जे आहे ते आमच्या टीम्सने जे आहे ते गुन्हा उघडकीस आणला आहे. त्यासाठी टीमचा खूप अभिनंदन आहे. या जे आरोपी आहे त्यामध्ये आकाश शुभम भिसे, वय एकवीस वर्ष, राहणार नरे, भागवत मुंजाजी आसुरी, वय वीस वर्ष, राहणार नरे, रितेश उत्तम जोगदंड, वय एकवीस वर्ष, राहणार नरे, उमेश उर्फ भैया रामभाऊ शेळके, वय एकवीस, राहणार पेडगाव, तालुका परभणी. पांडुरंग भानुदास सोनवणे, वय एकोणीस वर्ष, राहणार परभणी, जिल्हा परभणी. असे प्रकारे ही जे आरोपी आहेत अटक करण्यात आलेले आहे आणि पुढचा तपास चालू आहे.